चारशे वर्ष जुन्या असणाऱ्या भोसे येथील उन्मळून पडलेल्या वटवृक्षाला सुमनताई खाडे यांची सदिच्छा भेट. भोसे, तालुका मिरज येथील चारशे वर्ष जुना ऐतिहासिक वटवृक्ष उन्मळून पडला आहे. त्यानंतर पर्यावरण प्रेमींनी हा वटवृक्ष जतन करण्यासाठी पुढाकार घेतला असून पर्यावरण प्रेमींनी हा वटवृक्ष त्याच ठिकाणी फांद्या छाटून जतन करण्याचा निर्णय घेतला आहे. तर वटवृक्षाच्या फांद्या भोसे, धुळगाव, मिरज आणि बिसूर या ठिकाणी लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती निसर्गमित्र मुस्तफा मुजावर यांनी दिली. सुमनताई खाडे यांनी मुजावर यांनी राष्ट्रीय महामार्ग बांधकामावेळी या वृक्षाला वाचवण्यासाठी चळवळ उभी करून कसे यशस्वी प्रयत्न करण्यात आले हे सांगितले. तसेच सध्या या ऐतिहासिक वटवृक्षाचे जनुकीय जपणूक होणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. त्या कामी एक संकल्पना सुचवली, ती अशी की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत या गतप्राण झालेल्या वटवृक्षाच्या फांद्या जिल्ह्यातील सर्व गावकऱ्यांना रोपणासाठी द्यायच्या व त्याची निगा व काळजी घेणाऱ्या लोकांना पुढील वाढदिवसाला पुरस्कार द्यायचा. या उपक्रमास सौ सुमन खाडे यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद देण्याची ग्वाही निसर्गमित्र मुजावर यांना देण्यात आली. तसेच या ऐतिहासिक वटवृक्षाच्या संवर्धन कामी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे पर्यावरणप्रेमी लोकांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. यावेळी निसर्गमित्र मुस्तफा मुजावर, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अभिनंदन पाटील, मनोज पाटील, जोशना माने, जयश्रीताई दाभाडे, यल्लम्मा देवीचे पुजारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
भोसे हद्दीतील यल्लमा देवीच्या देवळापाशी चारशे वर्ष जुना ज्या जो वृक्ष अ, तोडण्यात आलेला होता, त्याला वाचवण्याचा वृक्षप्रेमींनी प्रयत्न केला व तो वृक्ष वाचलेला होता आणि काही कारणास्तव ते मुळा निघून तो अ, होऊन पडलेला होता. तर याची आम्ही फांद्या जोपासून त्याचे वृक्ष तयार करून आणि काही वृक्ष आणून आणून ते आम्ही भाऊंच्या वाढदिवस म्हणजे आपले पालकमंत्री, लाडके पालकमंत्री साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ते वाटप करणार आहोत. आणि ते जो वृक्ष एक वर्ष वापर जोपासल त्याला एक जूनला त्याला पुरस्कार देणार आहोत. आणि ह्या ज्या झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्याचे बी वृक्ष तयार करून ते बी वाटप करण्यात येणार आहे. आज आनंद वाटतो की वृक्षप्रेमी भरपूर आलेले आहेत आणि वृक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करणारे बी आम्ही आलेले आहेत. आणि आज वहिनी स्वतः इथं आल्या आणि इथं बघितले तर आम्हाला आनंद झाला की आम्ही एक नवचेतना निर्माण झाली. खरोखर वृक्षप्रेमी परवीन शिंदे सर आणि मनोज पाटील सर, अनेक लोकांनी याच्यासाठी प्रयत्न केलेले होते, पण आज खंत वाटते की हा वृक्ष आता गतप्राण होण्याच्या स्थितीत आहे. पण हा स्मारक त्याचा उभा करण्याचा आम्ही सर्व वृक्षप्रेमी मिळून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार. आम्ही भोशाच्या यल्लामाजवळ चारशे वर्षापूर्वीचं झाड होतं, ते काही कारणास्तव अ, उ- उपळून पडलं, त्याची देखभाल करण्यासाठी आलो होतो. तर असं आम्ही निसर्गप्रेमी आमच्याबरोबर आले आहेत, मुजावर मुजावर साहेब आलेले आहेत. तर त्यांची अशी इच्छा आहे की आपण ह्याची छोटे छोटे रोपटी करून भाऊंच्या वाढदिवसा दिवशी सर्व सांगली जिल्ह्यात द्यावी आणि जो कोणी ते झाड उप- जोपासेल त्याला आम्ही पुरस्कार देण्यात येईल पुढच्या वाढदिवसा दिवशी. धन्यवाद.